येथे रजिस्टर्ड संस्था महादेव मंदिराची असतानाही त्या ट्रस्टीच्या विरोधात गेल्या 13/1/2024 रोजी गावातील काही गावगुंडांनी त्या मंदिरामध्ये ज्ञानेश्वराची मूर्ती अनधिकृतपणे बसवलेली आहे व 13 तारखेच्या नंतर संबंधित ट्रस्टींनी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रशासनाला, तहसीलदार असेल, पोलीस स्टेशन असेल, DYSP असेल, डेप्टी कलेक्टर असेल किंवा कलेक्टर असेल, SP असेल, यांना निवेदनं देऊनही दखल घेतली नाही. म्हणून परत 15 तारखेला शिवा संघटनेनं या ठिकाणी निवेदनं माननीय कलेक्टर साहेब, SP साहेब व सर्वांना संबंधितांना निवेदनं दिली. संबंधित जे अनधिकृत पुतळा त्या ठिकाणी बसवलेला आहे तो अनधिकृत पुतळा आपण शासनाने जप्त करावा आणि जो सामाजिक तेढ निर्माण होत आहे ते तेढ कमी करण्याचं काम या ठिकाणी प्रशासनानं करावं अशी वेळोवेळी सूचना देऊनही प्रशासन त्यांना गावगुंडांना पाठीशी घालत आहे व त्यांना साथ देत आज वरच्यावर गावगुंडांनी एक एक पाऊल उचलत येणाऱ्या 22 तारखेला त्या ठिकाणी कलशारोहणाचा कार्यक्रम करण्याचं त्यांनी या ठिकाणी समजते. तरी आजच या ठिकाणी मी माननीय कलेक्टर साहेब व तसेच SP साहेबांना निवेदन देऊन आलेलं आहे. त्वरित जर त्या कलशारोहणाचा कार्यक्रम असेल किंवा संत ज्ञानेश्वराची मूर्ती जर तिथून नाही हटवली तर नरसी चौकामध्ये येणाऱ्या सोमवारी 22 तारखेला नरसी चौकामध्ये नांदेड जिल्हा शिवा संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येत आहे. या ठिकाणी हा इशारा मी माननीय कलेक्टर आणि SP साहेबांना देऊन आलेला आहे. तरी त्यांनी मला आश्वासित केलेलं आहे, कोणत्याही परिस्थितीत मी पुतळा आणि ते कलशारोहण कार्यक्रम थांबवण्यात येईल असं मला तोंडी आश्वासन दिलेलं आहे. तरी पण या ठिकाणी 24 तासाचा अवधी आहे. 24 तासामध्ये हे जर नाही झालं तर निश्चितपणानं शिवा संघटना वेळोवेळी या ठिकाणी, शिवा संघटना हे महादेवाचं एक रूप आहे. महादेव हा भोळा आहे, परंतु त्याला तिसरा डोळा सुद्धा आहे. हे या ठिकाणी शिवा संघटना अनेक वेळा महाराष्ट्रात करून दाखवलेलं आहे. म्हणून या ठिकाणी येणाऱ्या सोमवारी महादेवाचा तिसरा डोळा उघडला तर जे गावगुंड असतील, भले भले असतील, त्यांना पाणी पाजवल्याशिवाय शिवा संघटना स्वस्थ बसली नाही. म्हणून निश्चितपणाने न्यायानं हे आम्ही गावातील जे गावगुंड आहेत ते कायदा हातात घेऊन काम करत आहेत. आम्ही न्यायाच्या भूमिकेतून किंवा कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही गेली 4 दिवस, एक हप्ता झाला आम्ही न्याय मागण्याच्या भूमिकेत आहोत. निश्चितपणाने रविवारपर्यंत आम्ही वेळ दिलेला आहे. रविवारपर्यंत जर नाही झालं, निश्चितपणाने आम्ही कायदा हातात घेऊन जशाच तसं उत्तर शिवा संघटना दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. या ठिकाणी पुनश्च एकदा.